लोकसभेच्या रणांगणात विधानसभेची रंगीत तालीम. उद्धव ठाकरेंना राजकारणी न समजणे कमळी मिंध्यांना भारी पडत आहे. एका एका मतासाठी मोदी शाह महाराष्ट्राच्या गल्लीबोळात फिरत आहेत. 2014-2019मध्ये मोदी लाटेत ठाकरेंचे खासदार निवडून आले असे म्हणणाऱ्यांची आता दातखिळी बसली आहे. पहिले आणि जिंकले पद्धतीनेच ठाकरेंनी उमेदवार दिले. यांच्या उमेदवारी घ्यायला कोणी तयार नाही. आज महाराष्ट्र तरी ठाकरेंशी पंगा नको म्हणून भले भले चार हात लांब आहेत. नकली सेना काय किंवा भटकती आत्मा काय, हे निकालाचे परिणाम बदलण्याचे संकेत आहेत. ठाकरेंनी तगड्या उमेदवारांच्या भरोश्यावर कमजोर उमेदवार दिले आहेत. तसेच कमजोर उमेदवारांच्या विधानसभा मतदारसंघात उमेदवार कन्फर्म करून टाकले. त्यामुळे विधानसभा हवी असेल तर लोकसभेला लीड द्यावी लागेल. जळगावच्या 10 विधानसभांचे गणित सोडवताना करण पवार नवा चेहरा दिला. उन्मेष पाटलांमुळे कमळीला गाशा गुंडाळावा लागेल. त्यात सुरेशदादा जैन यांची साथ मिळाल्यास गुलाबराव सारख्यांना पुन्हा एकदा टपरीवर बसावे लागेल. महाजन खडसेंच्या भाषेत सांगायचे तर मेगा भरती आता उलटली म्हटल्यास वावगे ठरणार नाही. सुषमा अंधारे, संजय राऊत, आदित्य ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रचार सभांना हजेरी लावताना 6 महिन्यावर आलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी पत्ते पिसले आहेत. कोल्हापूर, सातारा, सोलापूर बरोबर आपले सांगली, हातकणंगलेमध्ये पत्ते फेकले आहेत. बारामती, पुण्यात सभा घेताना खडकवासला, इंदापूर किंवा दौंड, खेड, पिंपरी, जुन्नरमधून प्रचार फेरी पूर्ण केली. कोकणात राऊत गीते, ठाण्यामध्ये विचारे यांच्या सोबतीला कांबळी दरेकर कमजोर महिला उमेदवार दिले. राजन विचारे ठाण्याच्या 24 विधानसभा मतदारसंघावर परिणाम करू शकतात. त्यामुळे सुभाष भोईर, केदार दिघे, मिलिंद नार्वेकर, फाटक म्हात्रे कंपनी जोमाने कामाला लागले आहेत. नगर, संभाजीनगरमध्ये सुद्धा आपले विधानसभेचे उमेदवार गृहीत धरून सभांची आखणी केली. नाशिकमध्ये सुद्धा वाजेंना Lok Sabha देऊन विधानसभेला नवे चेहरे उतरविण्याची शक्यता आहे. म्हणूनच ठाकरेंचे खासदार जिंकून येण्याची टक्केवारी जास्त असेल. अमरावती, रामटेक सोडून जळगाव, सांगली घेण्याचे कारण विधानसभेचे गणित होय. करण चंद्रहार जिंकले तर जवळपास 20 आमदारांची रसद ठाकरेंनी गृहीत धरली असावी. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.